नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी आणि संत्रा यांचे हार्वेस्टिंग पिरियड चालू असतानाच्या ठिकाणी भाव बऱ्याच दिवसाचे स्थिर आहेत, एका जागेवरती आहेत आणि भरपूर शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की नेमकं मोसंबीचे बाजार वाढतील की याच ठिकाणी राहतील, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांची मोसंबीची गळ चालू आहे, त्याचबरोबर फायटोपथोराचा धोका सुद्धा अजून टळलेला नाहीये. तर याच माध्यमातून भरपूर शेतकरी फोन करत असतात की सर मोसंबीचे भाव वाढतील की आपण माल दिलेला चांगला किंवा किती दिवस थांबावा आणि आता जर द्यायचा ठरला तर कशा हिशोबाने द्यायला पाहिजे. मित्रांनो, मोसंबी आणि संत्र्याचे बाजार न वाढण्याच्या पाठीमागचं कारण आपण आज समजून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. संत्र्याचं क्षेत्र जरी खाली झालेलं असलं किंवा बऱ्याचशा प्रमाणात कमी झालेलं असलं तरी सुद्धा आपल्याला अजून एक अडचण आहे, जी महाराष्ट्रातली मोसंबी आहे ती क्वालिटी उत्पादन महाराष्ट्रातल्या मोसंबीचं असतं किंवा मोसंबी खाण्यायोग्य असते, मोसंबी चवीला भारी आहे. परंतु याचमध्ये परतीचा जो पाऊस लागून राहिलेला आहे तो म्हणजे मोठाले जे मार्केट आहेत, मग ते दिल्ली असो, कलकत्ता असो किंवा अन्य इतर जे मार्केट आहे, तर तिथं सततचा सुरू असणारा पाऊस, गाडीची जास्त येणारी आवक आणि त्याचमध्ये गाड्या खाली होत नाहीत किंवा वातावरण जे आहे तर ते एकदम ढगाळ वातावरण, त्याचबरोबर पावसाळी वातावरण, याच्यामध्ये जे पण खाणारे लोक असतात किंवा कस्टमर असतात तर ते एवढे धजत नाही, कारण वातावरण व्यवस्थित लागतं तेव्हाच कुठंतरी या सणासुदीच्या दिवसामध्ये मोसंबीचा, संत्र्याचा किंवा अजून किन्नूचा खप भरपूर प्रमाणात होत असतो आणि त्याच हिशोबानं आपल्या मोसंबीचे दर म्हणजे जसाच शेतीतून माल हार्वेस्टिंग होत चालन तसा तसा माल खपत चालतो, मालाची जशी आवक कमी होईल तर तसे भाव आपले वाढत चालत असतात. परंतु या स्पर्धेमध्ये काय झालं की एकतर सततचा पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये जो आंध्रा किंवा तेलंगणामधून जो माल येतो किन्नू किंवा माल्टा, तर याने सुद्धा कुठंतरी मोसंबीचे दर दाबलेले आहेत. मित्रांनो, याच्या पाठीमागचं कारण काय आहे की एका ठेल्यावरती जर एकसारखे दिसणारे दोन नमुने जर ठेवले, म्हणजे माल्टा असेल, किन्नू असेल आणि मोसंबी असेल, तर काहींची परिस्थिती अशी असते की ते मोसंबीपेक्षा जरी खायला चांगली असेल परंतु या ठिकाणी कुठंतरी अडचणी असतात प्रत्येकाला, तर त्या हिशोबानं स्वस्त जो माल भेटतो तर त्याच्याकडे जातात. मोसंबी एक उच्च प्रतीची म्हणजे महाराष्ट्रात पिकवली जाणारी जी मोसंबी आहे तर तिची क्वालिटी एक नंबर असते आणि कधी पण तिचे दर किन्नू आणि मालट्यापेक्षा हे जास्त असतात. परंतु जर स्पर्धेमध्ये दोन पिकं जर किंवा दोन फळं जर असतील तर त्या ठिकाणी निश्चितच दोन्हींचे सुद्धा दर या ठिकाणी घसरले जातात आणि त्याच हिशोबानं एक महिनाभरामध्ये आंध्रा किंवा तेलंगणा जी साईड आहे तर तिकडली जे किन्नू किंवा माल्टा आहे तर तो हळूहळू कमी होत चालन आणि त्याच्यानंतर जसंच तो माल कमी होईल तसंच आपल्या इकडल्या गाड्या पूर्णपणे खाली होणार आणि त्याचबरोबर जे रोपडे माल आहेत किंवा जे शेतकरी माल देऊ इच्छित आहेत सध्या मोसंबी, आणि त्याच्यामध्येच जसं आपल्या शेतीतून माल हार्वेस्टिंग होत चालन, गाड्याची आवक मंडीला कमी होईल किंवा मार्केटला कमी होईल आणि त्याच्यानंतर मोसंबीचे दर हे हळूहळू वाढत जाणार आहे. जसा मालाचा शॉर्टेज येईल त्या पद्धतीनं मालाचे रेट वाढत असतात आणि त्याचमध्ये या ठिकाणी लागून राहिलेला पाऊस, जो परतीचा पाऊस आहे, तर तो चहूबाजूने म्हणजे पूर्ण भारतात जरी म्हणलं तर काय अडचण नाही, तर तो खूप मोठ्या प्रमाणात पडतोय. आणि या हिशोबानं ट्रान्सपोर्टिंगला येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर आडतला जे अडचणी येतात म्हणजे गाडी खा खाली व्हायला येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर तोडीसाठी येणाऱ्या अडचणी, आणि या हिशोबानंच सध्या तरी मोसंबीचे दर स्थिर आहेत. वीस बावीस तेवीस रुपयापर्यंत मोसंबीचे दर हे स्थिर झालेले आहेत आणि याच्यामध्येच मोसंबीचे दर शंभर टक्के वाढणार, परंतु ते दर कधी वाढतील तर जसाच पाऊस थांबेल त्याच्यानंतर किन्नू पण कमी होईल, वातावरण फ्रेश होईल आणि या सणासुदीच्या दिवसामध्ये म्हणजे आता नवरात्र येतोय तर याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात माल हा खप होत असतो आणि त्याच हिशोबानं जसाच आपल्या माल कमी होत चालन तसेच मोसंबीला चांगले दिवस शंभर टक्के येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना वाटतं की आपण माल दिला पाहिजे आणि जर वीस रुपये बावीस रुपये दर आले तर आपण माल देऊन टाकू असा जर हिशोब असेल आणि पाऊस जर थांबला आणि कोणी तुमच्याकडे अचानक आलं आणि पंचवीस रुपये दरानं जर माल तुमचा मागत असेल तर निश्चितच थोडंसं संयमानं घ्या, कारण कदाचित त्यावेळेसचे दर सत्तावीस अठ्ठावीस रुपये सुद्धा झालेले असतील आणि त्याच्यामध्येच राहायला चार दोन दिवसामध्येच आपली शंभर टक्के फसगत सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. कारण इतक्या दिवस सांभाळलेल्या मालाचं योग्य जर मोल आपल्याला घेता नाही आलं तर निश्चितच कुठंतरी आपण चुकतो आणि त्याच हिशोबानं जर मालाची जी मोसंबीची जी फळगळ आहे किंवा त्याचबरोबर डेटलॉक समस्या आहे किंवा भातपा आहे तर ह्या सर्व गोष्टी जर आपल्या बागेवरती कुठं आढळून आलेल्या नसल्या, आपल्या बागाचं नुकसान झालेलं नसलं किंवा होत नसलं आणि एकदम व्यवस्थितरित्या आपली बाग पूर्णपणे शंभर टक्के सक्षमरित्या उभा आहे तर आपण निश्चितच आपण थोडंसं थांबलेलं या ठिकाणी शंभर टक्के आपला फायदाच होईल आणि थांबलेला आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के परवडणार आहे. तर मित्रांनो, तुमची बाग जर व्यवस्थित असेल तर थोडा दिवस दम मारा, म्हणजे दसऱ्यापर्यंत दम मारा, त्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच एक अठ्ठावीस तीस पस्तीस रुपयापर्यंत दर या ठिकाणी भेटू शकतात. पस्तीस नाही म्हणता येणार, परंतु अठ्ठावीस रुपयापर्यंत तरी दर आपल्याला भेटतील अशी अपेक्षा आहे. कारण पाऊस थांबल्याशिवाय ही गोष्ट शक्य नाही आणि पाऊस थांबण्याची आपण सर्व वाट बघूयात आणि त्या हिशोबानंच आपला माल जर व्यवस्थित असेल तर आपण थांबू शकतो किंवा जर अतिरिक्त जर गळ आपल्या मालाची होत असेल तर निश्चितच देण्याचा सुद्धा विचार करू शकतो. आणि जर माल द्यायचा ठरला तर आपण अठरा ते बावीस रुपयाच्या दरम्यान जी रेंज सध्या चालू आहे तर या हिशोबाने आपल्या मालाची क्वालिटी बघून माल देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर मोसंबी आणि संत्रा बागेचं आंब्या बहाराचं नियोजन किंवा करायचं असेल तर निश्चितच कॉल करा, कारण मोसंबी किंवा संत्रा हार्वेस्टिंग झाल्यानंतर जे नियोजन असतं तर ते आपलं सुरू होत असतं आणि त्याच हिशोबानं तुम्हाला जर नियोजन करायचं असेल तर आपला मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस वर तुम्ही कॉल करू शकता आणि यापुढे आपण नियोजन करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.